दाखवायला हे घेतला
ये यो बघ, ये घे, गोणी खेच, गोणी खेच, गोणी खेच, गोणी खेच, गोणी खेच. एक नंबर. रॉकेट चला, रॉकेट.
पाखा
जन्म देते पिलांना. ये ये ये, अरे ह्याच्यात ठेव ना.
सोड सोड.
एक मंडळी साईज बघा.
बघा पाय
ए पटका जरा, पटका टप करून. हे बघ कसलाय बघ वाना सक्सेस.
पैसा पैसा
फटके मार,
दोन पण
हे बघ, हे बघ, चार.
क्रॉस गेला, क्रॉस झाल्यावर नको लावू.
तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या पुन्हा एकदा वाना मासेमारीच्या व्लॉगमध्ये. आणि मंडळी आज आम्ही पुन्हा घेतला होता मोठा वाना घेतला आहे आणि आम्ही काटरोडचा एंडिंगपासून हा वाना घेतला आहे. आणि वाण्याचे खरे मालिक आपले मिस्त्री आकाश, मिस्त्री काका, किती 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 लांब वाना यो?
मिस्त्री मिस्त्री सुखलाल. यो करीबन 1000 मीटर असणार.
1000 मीटर म्हणजे जवळपास 1 किलोमीटर.
हा.
1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटरच्या अराउंड आहे. आणि आपल्यासोबत आहेत आपला हरीश भाई, नेहमीचा काय ना काय धडपडे आहेच, आणि चेतन भाऊ पण आहे. आणि वाना बघा इथे मावरं त्यात उडायची सुरुवात झाली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, कारण हे कॅमेऱ्याने शूट नाही होणार सध्या, कालो काय म्हणून मोबाईलच्याने शूट होईल. मोबाईलने दाखवतो तुम्हाला काय काय मावर आहे, नंतर आपण मावर पकडायला सुरुवात करू. आणि आज आपल्यासोबत पाहुणे येतात ती म्हणजे आकाश भोईर आणि ललित पाटील ब्लॉग्स, दोघे जण असणार आहेत. खूप मजा मजा करूया. चला वानामध्ये डायरेक्ट भेटू. आणि मंडळी चालले आपण वाना टिपायला. हे आपला खोर आणि आपल्या बॅटरी बघा कसली खतरनाक आहे. आणि नवीन पाहुणे आपल्याकडे आज यश आणि तिकडे आकाश.
केलं आम्ही.
आणि बघ आपण बोयटा टिपाला करते सुरुवात आज फुल.
दाखव बोट्याची साईज.
हे बघ, हे आता सुरुवात आहे. हे जा
काय भेटला
काय आणलंस?
हे बघा, टोणे आणलेलं आहे
पेन्सिल पेन्सिल.
तर ताजी
आणि मंडळी ही बघा वाण्याची ही पावर आता कसं. आणि मंडळी वाडा बघा, पहिली सुरुवात बिग साईज कॅटफिश.
सुरुवात.
आकाश पाट प्रकाश. हा एक नंबर. उधर नीचे स्टॉल का अशी अशी वडे साईज पाहिजे बघ, ही साईज आहे वड्यांची. हे बघ अजून एक आहे, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, मस्त थाल्या हो.
तुम्ही पाहू शकतात वडे, तुम्ही पाहू शकतात वडे.
ही हाय वानाची असली मजा. रॉकेट चालला रॉकेट.
पाखट स्टिंग रे
हे थांब थांब, हे धर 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 धर, ते बॅटरी धर.
गेला, पाणी चालला लवकर हातला. बघ बघ उचल.
फटके मारेल, थांब जरा,
हे नको नको नको, त्याचं डमलू करू नको,
थांब जरा, इकडे आण त्याला.
सेफ्टी जाऊ नको रे.
उलटा आहे ना असा आला.
दादा नाही घे.
हे बघ चितून तुझ्या कोणाशीच कर ना.
पार हा फुल जोशमध्ये आहे.
भेटलं.
एक घे, एक घे.
त्याच्यात मग बघ फायदा लागला तुझे.
बॅटरी सांभाळायला लागतंय. घे ये यो बघ
घे घेतला.
बाबा बाबा.
काम
अरे रे, वरती नाही, वरती नाही, वरती नाही, वरती नाही.
यो बघ
अरे दादा पोट बघ.
मादी आहे, मादी
माझे आहे चौदे पिल्ले आहे ती, पिल्ले आहे ती पोटात.
घे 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 घे, वर घे, जे वर घे, जे टाक.
कसला आहे बघ.
मंडळी पहिली बोणी केली पाकटाची.
आकाशनी
एक नंबर.
आकाश भाऊनी
आमच्या वाण्यावर येऊन ठेव ठेव हेटो ठेव.
द हेटो
आयटम चालते
ये ये बाई ये ये आता लाव ये.
या या, चल.
कुठं दिसतंय काटा? काटा कुठे दिसतंय?
नाही सर,
हा कुठे? अरे सांगते राजा आम्ही शिक.
बिना बिना काटेवाला पकडे. बिना आकाश याला गाव या पिल्ल्यान पोट त्याच्या काय
अरे ह्याला काटा नसतं. पिले नील.
केली आंध्र
पण सांग. सोडू सोडू.
सोर सोर पाण्या, सोर सोर पाण्या. पंखा यो बाय.
ताट
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
फटकावाला आहे काय?
फटका मारला.
डायरेक्ट बाप काय फुटला असं वाटलं मला, वाटलं ना.
ए हेलिकॉप्टर
हो ना, दे दे दे, सोड.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
पिल्ली आहेत पोटान.
सोडून आता पेली सोडीन तो.
पिल्ली सोडून सोडली तर बरा.
आणि आमची फणी घेऊन आला फणी. अरे भाई आंबट के लेके जाएगा, छोड़ इसको. ही बा फणी, ही बाजूला हिचा काटा लागला ना फडफडशी आले. ही बा, ही बा, ये फणी फणी. ही बघ.
बघा चाललाय, आडवा पडला, आडवा पडला.
तो बघ त्यावर गेला.
सांगता अजून.
ए तिकडे गेला तो बघ, तू बघ. हब्बा हब्बा हब्बा. ये हे जितारा पावर.
ए जित्ताडा.
हे तुझं फोन ना.
जाली के आने मत देखा इसको.
ए लांबच ठेव त्याला.
आणि मंडळी साईज बघा. ही हबक हबक, खतरनाक खतरनाक.
बघा पाय जाऊ आला.
चेतन
थांब थांब, क्रॉस होते घेऊ. हे पकड, हे पकड.
चेतून अबक. ही राक्षस राक्षस.
क्रॉस गेला, क्रॉस झाल्यावर नको लावू, झाला नको नको.
हे उभं. हे आमचं
बघा त्याला पकडायला घेतलाय. आणि अजून एक बा हे दुसरा आला, दुसरा आला, दुसरा आला.
हे भिजाय डोल डोलच आहे ते.
काय पैसे गेला, हल्लूच घेतला.
हे असते रातच्या वानाची मजा. अरे आरामात घ्या भाई.
ए ये शांची, शांची पण येते ना काय माझ्या ठिकाणी आला तर गेला.
घे घे, गोणी खेच, गोणी खेच, गोणी खेच, गोणी खेच, गोणी खेच. एक नंबर, एक नंबर. एक घोरमध्ये घे, घोरमध्ये घे, घोरमध्ये घे. यावटो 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 यावटो.
सामने तिकडे कंपनी कंपनी
इथंच इथं ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
इकडे नको, इकडे नको, वरती
कारला कारला. ये ये ये, अरे ह्याच्यात ठेव ना.
नको.
हा आलो आलो, 2 मिनिट थांब, आलो. हे राहू दे, राहू दे काका, इथं असू दे.
कंपनी में रखते हैं.
अरे इधर ही रख,
सेफ्टी बघा मंडळी, सेफ्टी.
अरे आण रे इथे
रख, खोल खोल तू. क्या उसका सुन.
सोबत त्यांनी गोणी फाडली अख्खी त्यांनी.
एवढं तुकला असं फाडून गेला असता.
प्रिन्स प्रिन्स निकाल, प्रिन्स निकाल निकाल निकाल.
गलपट अटकलं त्याचं.
तो बघ, हे ऐकणार नाही आता माणूस.
हे जनावर आमचं,
दोन पण पडेल.
हे आमचं जनावर आहे.
हे जनावर
दोन पण
हे बघ, हे बघ, साईज बघ, साईज
तिवला येता का तिवला?
कसला भाई.
क्या फोड़ने के इतना बड़ा फोटो काढ, फोटो काढ.
बघ, थांब काका थांब, आता नको, थांब ना, तुला होऊ दे.
पाणी उडवत
फोटो सगळ्यांचो करायला मिळेल. बाय वाने के लिए फोटो, टी शर्ट के लिए फोटो चाहिए ना, ले बाय.
क्या खाजरी और एक काय
अजून एक आहे बारकी खाजरे एक.
बारीक काले
थोडा ऊन पकडा पाहिजे आणि पहिलाच पकडला.
कसला आहे बघ, माझा हात बघा, हात त्यावर समजल.
नाही तो एक करायला.
या ठिकाणी बघा.
आणि आमचा आकाश आला भाई, जाम खुश.
जाम खुश आहे.
पाकट आणि यो बीजा राक्षस.
जिताडा
तुझा नशीब होत
खूप नशीब होता रे तुझा.
हा
सरळ घोडा आहे रे.
अजून रहेगा रे एक.
ना मग काय रुक रुक मैं देखता.
एक होता ना बारका टाप, कसला आहे बघ ना भाई. चेतन उभी काढ, उभी काढत तू काढत आधी व्हिडिओ बंद नाही करने का,
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, थांब.
जात नाही ती.
एक दोन तीन काढ आता.
व्हिडिओ नहीं बंद होएगा भाई अभी.
फुल ताकद लावते.
ताकद आहे भाई.
ताकद म्हणजे भाई.
जरा नरम व्हावं लागेल याला.
खदलाव खदलाव खदलाव, सावकाश सावकाश सावकाश.
नाही तर धरा लागेल नाही तर पण नाही थांबा.
नाही थांबणार तो, जीव आहे अजून त्याच्यात.
तेरी मार है क्या?
चल मंडळी, खाजरा बघा.
कमाल क्या ना बोल.
आणि आकाश एवढ्या लांबून आला सक्सेस.
दाखवायला दाखवायला फुल ताकद लावते.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे दे दे, राहू दे राहू दे राहू दे, अनुष
लय ताकद आहे त्याच्यात. नको नको, राहू दे, इथंच राहू दे.
ताकद लावते.
प्रिन्स घे.
साथ ए काय झालं आपला हे आहे.
तू ते तर ठेव. हे बघ वानकरी घे, वानकरी बाई. कडा कडा काम तमाम बाई. दादूची मजा.
मच्छी तर अजून नरम आहे.
आकाश इकडे ना.
साहेब भाई कसलाय बघ वाना सक्सेस फायनली. हा
शांत झालं.
ना आता तो बस झाला, आता त्याला असं. ही आहे आमच्या वाण्याची मजा. हे बघ, आणि याचा खरा मानकरी आहे आपला मिस्त्री आकानी हरेश आणि प्रिन्स.
मोठा जिताडा
ये देख बाय.
आणि संतोष पण.
संतोष पण भाई, संतोष मिसिंग आहे. कसला अजून एक राक्षस आहे, तो पण दाखव कसला मोठा आहे बघ.
पाकाट.
आणि आमचा आकाश आणि आकाश कसं वाटलं तुला?
जाम खुश.
जाम खुश.
याच्यासाठी स्पेशल आहे तो दिसला आपल्याला. थांब एक मिनिट, व्हिडिओ काढतो.
आम्ही सोडला त्याने. ठेव त्याला खालीच ठेव.
कासना
ठेव तुला खालीच ठेव.
एक नंबर.
कसला दिसते बा भाई, एक नंबर दिसते. आकाश आज खुश आहे आमचा. ते बघा जाली घेऊन आता चाललाय, एका बाजूने जाली टाकेल. आपण वगैरे तिकडे मावरा टिपाला जाऊन इथे वडे बघा, हे बघा हे दोन वडे इथे, हे बघा मोठी साईजमध्ये वडे पडले. तर जाऊ, आकाश पण आहे तिथे त्या बाजूला. ह्या जाम मजा आली. खजुरा बघितला, खलास विषय. आता चला मावरा टिपाला घेऊ आपण फटाफट. हा बघा वडा सुकतीर पडलाय, बघ जिवंतच आहे. हे ते कॅरेट उडव ते मावरा आहे ना, ताम वगैरे त्या सर्व दे द्या रे, नेवाची आणते. तो बघ, तो बघ गेला. <laughs> त्या कॅरेट मधला मोठा बघ,
तो लागला त्याला.
ही बघ.
बोईट बघा, बोईट लागली याला.
नाही आसमान से गिरा खजूर में अटका. आणि आता पाणी सुकणार नाही मंडळी, फटाफट
त्यामुळे
फटाफट बोईटा काढत घे आता. काय फिलसा अडकला व हे थांब थांब काढते थांब.
मला
बघ कसली मोठी साईज आहे बघ.
पिलसा
एक नाही ना
दारे ना एक तासाने
लगेच भरायला आता. हे बघ आता फटाफट आपण कॅरेट आणू एके बाजूला. हे येले आता मावरी फटाफट काळा उडत घ्या. च्या आईला पण हे बघ, हे बघ नुसती बोईटा, बघ बोईटा, नुसती बोईटा बोईटा बोईटा. आपण मोठा धरू काहीतरी. हे बघ, हा बघ नारबा आला, नारबा काहीतरी मोठा आहे. हा ए बॅराकुडा, ए बॅराकुडा, हे बघ, हे बघा बॅराकुडा,
जरा
नवीन मावरा.
हात बघा म्हणजे आता जर मोठा असला
कॅटफिश मंडळी, कॅटफिश
कॅटफिश वरास वरास टापण टापण दे,
का रिला
ए ते टपन,
सोड सोड.
हे घे,
होय ते टपन.
कसली आहे बघ वरस. आई भाई कुठं तरी बघ. हे
तर नवीनच
काका हे घे, काका हे घे,
पिलसा बघा.
हे बघ, हे बघ.
हा हे घे. तो नारबा मस्त मोठी साईज आहे. तर वरच्या डबक्याचं पाणी नाही. हे बघा नारबा. चल एक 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 टप मावर नाही काढलं भाई. हे बघ. आता आम्ही पाणी भरायला लागलाय, फटाफट टिपून घेऊ. तू वरती टाकलं होतं घेतलं? मावरी काढा फटाफट. काय फिलसा देख, फिलसा देख. हा बघा, आबा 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 इकडे गेला.
काकीने बघा किती मोठा फिलसा पकडलाय. हे बघा,
चल ऊपर लेने का, ऊपर लेने.
हे बघा, हे देखो.
और एक है इधर, इधर ही है और एक इधर ही.
चल ले ले.
कुठे आहे बॅग? भाई कातला दे ना भाई.
कसला आहे बघ.
भाई कातला दे ना भाई.
आणि
बाजूची काटला घे ना, मला माहिती
भाई त्या पाऊच मध्ये आहे बघ त्याच्या.
आणि हा बघा दुसरा.
हे काढून दे ना त्याला.
कातलाच ना कातला.
यू
कुठल्या बॅग मध्ये आहे?
माझ्या बॅग मध्ये असेल.
हा हरेश बांधताना
कुठल्या बॅग मध्ये आहे?
ये चल हट, जरा उसको उठाने दे.
केस
अरे
साईज बघ भाई, साईज. <laughs> आता बाकीचा पाणी बघा भरायला लागलाय.
माझ्या भरायला लागला पाणी.
आणि आपण बाकीचा जो मावरा आहे ना तो संध्याकाळी वानात पुन्हा येऊन टिपू. हा पान आपण काढणार नाही. पण मंडळी व्हिडिओमध्ये जेवढा काय मावरा दाखवत आलं तुम्हाला दाखवलंय.
आराम से रखना था.
का संध्याकाळी आहे, संध्याकाळी संध्याकाळी नेतो तुला.
ह्याला ह्याच्यावर मी बसणार आहे आणि सीधा सीधा दांड्या नाक्यावर.
विमान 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 कबा ए पटका दिला, पटका टप करून
टपली मारल तुला तो.
टपली टपली.
हे बघा, लाडका धनी आमचे जाने माने नांडकी बोलतात त्याला आम्ही, नांडकी.
ए जाते समय पे बोला मैं मिलेगा.
आणि मंडळी असं झालंय की आता इथं जन्म देते पिल्लांना, तर आपण फक्त पिल्ला रिलीज करूया. थांब, सोड सोड, एक सोड सोड. It's alive or not?
हे दुसरा,
हा बघा एक,
जिवंत आहे वाटतं, मेला.
हे दोन, जिवंत आहे, जिवंत आहे, मस्त.
जिवंत आहे.
जिवंत जिवंत.
अजून दोन आहे.
थांब थांब थांब, अरे थांब, हलू हलू कर, हलू कर, हलू कर, हलू कर.
जास्त नाही. आता खेळतो.
छोड इधर.
अजून एक आहे. आणि आणि हे पण जिवंत
चलो
हे काढ रे.
आहे.
अरे तैसा नको, अरे दाबते ते, तू खालची दाबवली.
थांब थांब थांब, अरे दाबू नको.
खालना घे गौरव.
नाही खपला,
मला नाही वाटत नाही आहे,
नाही हाय
नाही खपला, खपला खपला.
नाही आहे बोललो ना.
पिल्ला असं लागला असं नाही खपला.
आता याला आपण रिलीज करू.
3 किलो
आणि रिलीज करूया. बघा, हो जिवंत आहेत.
त्याचं उलट धरले तुम्ही.
असं का दे हो गई बाय. हे बघा जिवंत आहे बघा.
नाव ठेवा याचा.
एक हरेश, एक हरेश,
एक एक हरेश हरे, एक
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 सुरेश.
प्रिन्स, एक दादूस, एक गौरव
प्रिन्स आणि एक संत. हे जिवंत आहे, जिवंत आहे. चला चला, हे बघा, इकडे रिलीज करतो.
तो पाण्यात तो.
हिलते माझं तर हिलते,
एक हरेश, एक प्रिन्स
आणि एक गौरव.
माझं तर हिलते. तो चालला,
आणि तिन्ही पण जिवंतच आहेत.
तो चालला माझा.
हे बघा, हे चेतन ते आता
तीन पोरं.
एकच जिता आहे.
जोपर्यंत श्वास घेणार ना तोपर्यंत काय नाही.
तो पण खालचा तिथे बघा मंडळी. लांब टाका ना, पाणी खडू. तू नको नको, बस बस.
इसको छोड़ेगा तो घर पे चूल्हा कैसा जलेगा?
इसको हे बघा, एक आणि तो दोन आणि हा तीन. तर तो बघा तिथं तिसरा आहे. त्यातनं काढलेत आम्ही.
डिलिव्हरी डॉक्टर बनलेला
आज सस्तावाला डॉक्टर बनलो होतो मी.
आज डॉक्टर बनलेला फिशिंगचा.
चलो
इधर इधर.
इकडे इकडे तो, इकडे दोघ जण असे.
कसला आहे बघ भाई.
थांब थांबनेल थांबनेल थांब.
वाहण्याचं काम तमाम झाला. हे बघ काका, काय काय आणलं दाखव.
पाकट बोलतो बघ.
बाबा बोलताय, तो हसताय, तो हसताय, माकड हसताय.
हसतोय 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 तो आमच्या घरी येत आहे आता तो.
उभी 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 उभी.
ए बाबूल दाखव, बाबूल. ए बाबू काय आला बोल, काय काय आज?
खजुरा आहे आणि पाकिट आहे.
पाकट आहे बघ कसली आहे.
तर मंडळी बघा, खजुरा
हे जास्त आहे रे, 12 किलो से ज्यादा आहे ये.
हा
पाखट यांचा वाणा होता मिस्त्री काका आणि हरेश
मिस्त्री का हरेश आणि प्रिन्स कुठे गेला?
प्रिन्स आहे आणि
प्रिन्स
आणि हे कुठे गेला?
संतोष पण आहे.
संतोष पण आहे भाई.
संतोष, thank you बोलवल्याबद्दल.
सबका मिला के भाई.
अरे.
या वाणीचा ओनर आहे आणि या साईड बिझनेस आहे आणि तो मॅनेजर आहे.
हा
मॅनेजर पलते. तर मंडळी आकाश पण आला. मग आकाश कसा वाटला तुला?
मस्त मजा.
ये बघ.
स्पेशल खाजऱ्यासाठी आलेलो, खाजराना भेटलाय, त्याच्यावर पाखट.
ए अबक पडपडते. अरे अरे हो हो.
पण मेन पाणी नाही सुकला, डबल दार ठेवला, नाहीतर मावरा आपल्याला भरपूर बघायला मिळला सर. तर बघा पीस कसा आहे.
मंडळी दम झाला दम, ह्याला फटाफट जातंय कारण आता बाजारात जायला पाहिजे. आणि मंडळी हा जो मावरा आहे ना अजून काढायचा आहे, पण आता वाना आम्ही काढलाय ना तसा तसा ठेवू. परत संध्याकाळी जेव्हा भरती भरेल ना, भरती पण खाली जाईल ना, तेव्हा पूर्ण मावरा काढला जाईल.
म्हणजे आता भरती लागणार आहे ना, परत संध्याकाळी सुकेन, तेव्हा पूर्ण पाणी भरपूर खाली जाईल.
चला मावरा घेऊन बाजारात मी चाललो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट नक्की करा, लाईक करा आणि तुमच्यासाठी नवीन असे काही ना काहीतरी कंटेंट घेऊन येईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच भेटेल नवीन कंटेंट मिळतो. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.
आणखी काळी.